सभापती महोदय,
ठीक आहे, एक मिनिट. विरोधी पक्षनेते, शासनाच्या वतीने शंभूराज देसाई माननीय मंत्री
सभापती महोदय,
बोलतोय, याला जोडूनच आहे तुमचं, याला जोडूनच आहे, याच वेगळा विषय.
बोलतायत. नाही नाही, हा विषय वेगळा आहे.
बर बोला.
बर.
सभापती महोदय, मी राज्य सरकारचं एक अभिनंदन करणार आहे विरोधी पक्षनेता असतानाही, आणि या विषयावर करणार आहे की युनेस्कोनं जे आपल्या राज्यातले 12 किल्ले याचा जागतिक वारसा म्हणून स्थळामध्ये समावेश केलेला आहे, याच्यामध्ये निश्चित राज्य सरकार असेल, केंद्र सरकार असेल, याचं अभिनंदन केलं पाहिजे. कारण हे 12 किल्ले ज्या पद्धतीनं आत्ताच्या घडीला युनेस्कोमध्ये घेतले गेलेले आहे, मला असं वाटतं आता आपली जबाबदारी जास्त वाढलेली आहे. कारण हे 12 किल्ले ज्या अर्थी वारसा स्थळं म्हणून घेतली जातात त्या अर्थी येणाऱ्या काळामध्ये युनेस्कोमध्ये कायम हे वारसा स्थळं राहणं हे सुद्धा आवश्यक आहे. निश्चित या किल्ल्यांकडं बरंच दुर्लक्ष होत असतं आपलं. कोणताही किल्ला असो, विशाळगडचं मागे प्रकरण घडलेलं आहे, अजूनही त्याच्यात काही निकाल झालेला नाही. मग रायगड असेल, वेगवेगळ्या ठिकाणी जी जी कामं चालू आहेत ती जरी बघितली तरी मला असं वाटतं राज्य सरकारचं कमालीचं दुर्लक्ष या विषयाकडे निश्चित आहे. नुसतं निधी देऊन हे काम होणार नाही, त्याच्यासाठी व्यवस्थित स्टाफ असला पाहिजे, व्यवस्थित मेंटेनन्स असलं पाहिजे. कित्येक किल्ल्याला स्टाफ उपलब्ध नाही आहे सभापती महोदय, आणि म्हणून हा 12 किल्ल्यांचा मला असं वाटतं त्याच्यावर आपण नंतर चर्चा करू, परंतु आत्ता 12 किल्ल्यांचा जो वारसा स्थळामध्ये सहभाग केलेला आहे युनोनी, मला असं वाटतं छत्रपती शिवरायांचा हा इतिहास हा महाराष्ट्राच्या स्वाभिमानाचा, महाराष्ट्राच्या युद्धनीतीचा आणि महाराष्ट्राच्या पराक्रमाची गाथा या निमित्तानं निश्चित देशभर नव्हे तर जगभर गेलेली आहे, ती आणखी ताकदीनं जाईल. आणि म्हणून आज याच्यासाठी सरकारचं, सांस्कृतिक विभागाचं, माननीय मुख्यमंत्री सगळ्यांचं अभिनंदन करत असताना येणाऱ्या काळामध्ये वारसा स्थळामध्ये समावेश झालेल्या या किल्ल्यांसाठी नव्हे, याच्याशिवाय अनेक किल्ले आपले आहेत, याच्यासाठी सरकारने मला असं वाटतं कायम स्वरूपाच्या व्यवस्था, कायम स्वरूपाच्या निधीची अरेंजमेंट, निधी भरपूर मिळतो परंतु उपयोगिता, स्टाफ ह्या सगळ्या गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहे. आणि म्हणून सरकारचं अभिनंदन करत असताना येणाऱ्या काळामध्ये या किल्ल्यांच्या माध्यमातून आणखी कशा अर्थानं आपला महाराष्ट्राचा स्वाभिमान, पराक्रम हा जगामध्ये गाजेल याच्यासाठी मला वाटतं प्रयत्न करण्याची आवश्यकता आहे आणि त्याच्यासाठी कायमस्वरूपी सरकारने योजना करण्याची गरज आहे असं मला वाटतं. मी पुन्हा एकदा समस्त सगळ्या सभागृहाचं, सरकारचं मनपूर्वक अभिनंदन करतो की या 12 किल्ल्यांचा युनेस्कोने समावेश केलेला आहे. धन्यवाद सभापती महोदय.